कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
राहुरी शहरासाठी प्रस्तावित असलेली नवीन पाणीपुरवठा योजना, भुयारी गटार, जॉगिंग ट्रॅक, चौकांचं सौंदर्यीकरण, सेल्फी पॉईंट, कमानी उभारणी यांसह अनेक विकास कामं प्राजक्त तनपुरे यांच्या कार्यकाळात पूर्णत्वास गेली होती. मात्र प्रशासक राजवट आणि मुख्याधिकाऱ्यांच्या वारंवार बदल्यांमुळे प्रलंबित कामांना वेग मिळू शकला नाही. आता ही कामं मार्गी लागून शहराचा विकास सुरळीत व्हावा यासाठी विकास आघाडीला साथ द्या, असं आवाहन माजी नगराध्यक्ष डॉक्टर उषाताई तनपुरे यांनी केलंय. प्रभाग क्रमांक सात मधील विकास आघाडीचे उमेदवार वैशाली शेटे, सोन्याबापू जगधने तसेच नगराध्यक्षपदाचे उमेदवार भाऊसाहेब मोरे यांच्या प्रचार नारळाचा शुभारंभ डॉक्टर उषाताई तनपुरे यांच्या हस्ते डावखर खळवाडी येथील अंबिका माता मंदिर परिसरात झाला. ज्येष्ठ नागरिक, महिला आणि स्थानिक मतदार या प्रचार शुभारंभाप्रसंगी मोठ्या संख्येनं हजर होते.
श्री प्रसादरावजी तनपुरे, डॉक्टर उषाताई तनपुरे, श्री अरुणसाहेब तनपुरे, रावसाहेब चाचा तनपुरे, माजी मंत्री प्राजक्तदादा तनपुरे यांच्या विकास आघाडीतर्फे मी अध्यक्षपदाची निवडणूक लढवत आहे आणि प्रभाग क्रमांक सातमध्ये सोन्याबापू जगधने आणि वैशालीताई शेटे शेटे आजी या निवडणूक लढवित आहेत.
मोरे सर असो, सोन्याबापू असो किंवा वैशालीताई शेटे असो, यांच्यामार्फत मी आपणास एक इच्- सांगू इच्छितो की खळवाडीचा जो मेन मुद्दा आहे तो आहे जागेचा. तो जागेचा नावावर होत नाही. लिगल सेक्शनमार्फत जो काही प्रयत्न होईल, मी तुम्हाला तेही सांगतो की आजींना जर आपण नगरपालिकेत पाठवलं तर पहिला जो जी मिटिंग निघेल त्या मिटिंगमध्ये पहिला विषय हा खळवाडीचाच असेल. खळवाडी नियमित कशी होईल, उतारी त्यांच्या नावावर कसे होतील, यासाठी हंड्रेड पर्सेंट प्रयत्न केले जातील, ही मी अंबिका देवी चरणी प्रार्थना करतो.
प्रभाग क्रमांक सातमधून माननीय खासदार साहेब प्रसादरावजी तनपुरे, उषा उषाताई तनपुरे आणि माजी मंत्री प्राजक्तदादा तनपुरे आणि अरुणरावजी तनपुरे आणि रावसाहेब चाचा तनपुरे यांच्या आघाडीच्या याच्यातून आम्ही मोरे सर, मी आणि सोन्याबापू जगधने आम्ही उभे आहोत. तर आम्ही आत्ता जसं चाचांनी सांगितलं की चार वर्ष प्रशासक असल्यामुळे कुठल्याही प्रकारचा नगरविकास झालेला नाहीये तिथे, तर आता त्या सर्वांच्या आघाडीतर्फे आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
राहुरी शहराचा सर्वांगीण विकास हेच विकास आघाडीचं ध्येय आहे. सत्तेत आल्यावर शहरातील सर्व रस्ते, भुयारी गटारातील उर्वरित दुरुस्ती, पाणीपुरवठ्याची सुधारणा ही कामं अग्रक्रमाने पूर्ण करू, अशी ग्वाही त्यांनी दिली. तर या कार्यक्रमात नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भाऊसाहेब मोरे, रावसाहेब उर्फ चाचा तनपुरे, वैशाली शेटे, राहुल शेटे यांनीही आपापली मनोगतं व्यक्त करत नागरिकांना विकासासाठी मतदान करण्याचं आवाहन केलं.
दोन हजार पंचवीसची जी नगरपालिकेची निवडणूक आहे, सार्वत्रिक निवडणूक, त्या निवडणुकीमध्ये विकास आघाडीतर्फे अध्यक्षपदासाठी मोरे सर आणि वॉर्ड नंबर सातमध्ये वैशाली शेटेताई आणखी सोन्याबापू जगधने यांच्या प्रचाराचा नारळ फोडण्याचा कार्यक्रम आत्ताच संपन्न झालेला आहे. त्यासाठी उपस्थित असलेले सर्व बंधू आणि भगिनींनो, गे ह्याच्या म्हणजे लोक चाचा म्हणाले की विरोधक म्हणतात की काय कामं केली, तर मला असं सांगावंसं वाटतं की म्हणजे आपल्या सगळ्यांनाच माहीत असेल की राहुरी शहरासाठी नवीन वाढीव पाणी पुरवठा योजना असेल, भुयारी गटार योजना असेल, त्याचप्रमाणे सर्वांना फिरण्यासाठी आणि आरोग्य चांगलं राहण्यासाठी जॉगिंग ट्रॅकची निर्मिती असेल, त्याचप्रमाणे चौक सुशोभीकरण असेल, सेल्फी पॉईंट्स असतील, ज्या कमानी उभारलेल्या आहेत तुळजाभवानीची आणि या ठिकाणी पाण्याच्या टाकीजवळ तिचं आता नाव देण्याचं काम लवकरच होईल, राहू केतू सह शनिदेव मंदिर अशा आणि नगरपालिकेजवळ हनुमानचं प्रवेशद्वार, या तीन प्रवेशद्वारांचं उभारणी झालेली आहे दादांच्या काळात. आणि रस्त्यांची पण अनेक कामं झालेली आहेत, पण आता भुयारी गटार योजनेमुळे काही रस्ते जे खराब झालेले आहेत <clears throat> ते पूर्ण करण्यात ते सर्व करण्याचं आपल्याला सगळ्यांनाच वाटत होतं, पण प्रशासक असल्यामुळे ते कामं मार्गी लागलेली नाही आणि त्याच्यामुळे प्रशासक आणि सी ओसुद्धा सारखे बदलत होते, एका ठिक एक सी ओ काही तिथं नव्हतेच कुणी, त्यामुळं नगरपालिकेची कामं खूपच ठप्प झालेली आहेत आणि ती आता चालू व्हावी यासाठी आपण सगळ्यांनी विकास आघाडीला आपलं मत द्यायचं आहे. आता मोरे सर त्यांना तर तुम्ही सगळेजण ओळखतात, कारण गेली अठ्ठावीस वर्ष ते विद्यामंदिरमध्ये शिक्षक म्हणून काम करताय. त्यांनी त्यांच्या काळामध्ये अनेक विद्यार्थी घडवण्याचं काम अतिशय पवित्र असं काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे कोरोना काळामध्ये आपण जी सगळ्यांनी लस घेतली कोरोनाची, ती आपल्याला सगळ्यांना जी लस देण्याचं खूप महत्त्वाचं काम मोरे सरांनी केलेलं आहे. आपण सगळेजण जेव्हा घरी बसत होतो त्यावेळेस स्वतःचा जीव धोक्यात घालून सरांनी घरोघरी जाऊन लस देण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे असा आणि इतके दिवस त्यांनी विद्यार्थी घडवले, आता ह्याच्या पुढे त्यांनी राहुरी शहराचा विकास करण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे आणि तो ते नक्कीच करतील. त्यांच्या हातून आपल्या सर्व विकास आघाडीच्या माध्यमातून शहराचा जो उरलेला जो विकास आहे तो नक्कीच मोठ्या प्रमाणात होणार आहे.
त्याचप्रमाणे सोन्याबापू जगधने पण अनेक वेळा राहुरी नगरपालिकेत नगरसेवक म्हणून त्यांनी काम केलेलं आहे, त्यांना अनुभव आहे. अतिशय चांगला जनसंपर्क त्यांचा आहे आणि अतिशय चांगलं काम ते करतात. त्याचप्रमाणे वैशाली शेटे आजी या तर कोणाला सांगायचं त्यांचं गरजच नाही, कारण सगळ्यांची मुलं हरणाईमध्ये बालवाडीमध्ये सगळ्यांना मुलं शिकलेली आहेत आणि त्यांच्यावर फक्त शिक्षणच नाही तर चांगले संस्कार करण्याचं काम शेटे आजींनी केलेलं आहे. त्यामुळे शेटे आजींना कोणी ओळखत नाही असं नाहीच आहे. त्यामुळे त्या नगरपालिकेमध्ये आल्यावर त्या आणि आप राहुल शेटे दोघांनी मिळून दोघं मिळून आपल्या वॉर्डचा जास्तीत जास्त विकास करण्याचं काम ते नक्कीच करतील.
तर या कार्यक्रमाला राहुल शेटे, अशोक आहेर, बाबा गुंजाळ यांच्यासह प्रभागातील ज्येष्ठ नागरिक, महिला मोठ्या संख्येनं हजर होत्या. सुहास जाधव सह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.